संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष व परिवर्तनवादी चळवळीचे नेते प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा माननीय लक्ष्मण माने यांनी निषेध व्यक्त केला. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकोट येथे जो भ्याड हल्ला केला आहे त्याचे आश्चर्य वाटते. प्रवीण दादासारख्या घरंदाज मराठा कुटुंबातील व्यक्तीवर जर असे होत असतील तर सामान्य कार्यकर्त्याचे काय? भाडोत्री गुंडांनी प्रवीण दादांवर जीवघेणा हल्ला केला, त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा आरोपाखाली गुन्हा दाखल करा अशी मागणी माजी आमदार लक्ष्मण माने यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे.
सर्वांना जय भीम. मी लक्ष्मण माने. प्रवीण दादा गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि आम्हा सर्वांचे, परिवर्तनवादी चळवळींमध्ये काम करणाऱ्या सर्वांचे नेते आहेत. अक्कलकोटला 2 दिवसापूर्वी त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. त्या हल्ल्याचा मी पहिल्यांदा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो की असा हल्ला करण्यामुळे काहीही साध्य होणार नाही. जे भय राज्यकर्त्यांना निर्माण करायचंय ते भय याच्यातून निर्माण होणार नाही, उलट संताप निर्माण होईल. कारण 2 दिवसापूर्वी कायदा तुम्ही पास केला, तोपर्यंत तुम्ही डायरेक्ट म्हणजे सयाजीराव गायकवाड महाराजांच्या नात्यातल्या माणसालाच तुम्ही त्याची बेइज्जत केल्या म्हटल्यावर आता हे बाकीचे आम्ही गप्प बसू का? तेव्हा ही गोष्ट ही महाराष्ट्रानं गांभीर्याने घेतली पाहिजे. ही जर गोष्ट महाराजांच्या घरातल्या माणसाच्या बद्दल असं जर काय होत असेल तर सर्वसामान्य शेतकरी, कामगार, कष्टकरी या सगळ्या जनतेचं काय? आमचं वाली कोण? आमचा वाली जो कायदा, तो कायदाच असा बनलेला आहे की तो कोणालाही केव्हाही कधीही उचलेल, असं कसा कायदा असू शकतो?
विदाऊट रिझन, काही कारण नाही. मला वाटलं, अरे तुला वाटलं, हु आर you? तुला वाटलं म्हणून मी गुन्हेगार? तर मी एवढंच सांगतो RSSला आणि फडणीसला की या भ्रमात नका राहू की सारेच आम्ही झोपलेले आहोत. आम्ही जागेही आहोत, आम्ही पाहतो आहोत तुम्ही काय करताय ते, आणि तुम्ही जे काही करतात ते अनैतिक आहे. कारण ब्राह्मण इटसेल्फ करप्ट, ती संबंध प्रोसेस, तो थिंकिंगच करप्ट आहे. हे ब्राह्मणिकल मॉडेल आहे ना, ते करप्ट मॉडेल आहे आणि त्याचे हे परिणाम आता गेली 10-11 वर्ष आपण भोगतो आहोत. हे एका दिवसाचं नाही, हे 10-11 वर्ष चाललेलं आहे की बहुजनांना दाबून टाकायचं आहे. पण त्याला कोणाला दाबलं पाहिजे? तर सगळ्यात मोठा आहे त्याला दाबलं पाहिजे. म्हणजे उद्या संभाजी छत्रपतींना कोल्हापूरच्या किंवा मोठ्या छत्रपती शाहू महाराजांना तुम्ही जर काय या पद्धतीनं वागवलं तर बाकीची प्रजा हवालदिलच होईल की. आमच्या महाराजांना साताऱ्यातल्या कोणी काही अंगाला हात लावायची हिंमत आहे का कुणाची? कितीही विरोध असला आणि काय असलं तरी नाही आहे. पण उद्या समजा उदयंद्र महाराजांना तुम्ही काही केलं तर बाकी प्रजा काय करेल? महाराजाला जर कोणी तर काही करायला लागलं तर बाकीचे लोक दबून जातील आणि भय निर्माण होईल. आम्ही सगळ्या आपल्या मार्फत सगळ्या जनतेला सांगतो, भीती बाळगू नका, घाबरू नका, कायदा आला म्हणून भिवू नका. हा कायदा ह्याच्यापेक्षा वाईट कायदे याच्या अगोदर अस्तित्वात आहेत. आपण कोणाच्या बापाला भीत नाही आणि आपण नाही भिला पाहिजे, कारण हा न भिण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानात दिलेला आहे. तो कोणाच्या मेहरबानीचा आणि उपकारीचा प्रश्न नाही, तो काय फडणीसनं मला दिलेला नाही, तो अधिकार विधानमंडळाने मला दिलेला नाही. मला सगळ्यात म्हणजे खेद याचा वाटतो की विरोधी पक्ष विधानसभेमध्ये गप्प बसले, काहीच बोलले नाहीत. परिणाम बघा ना काय झाले. कायदा करताना याचं भान असलं पाहिजे. उद्या शरद पवारांना समजा या पद्धतीनं वागवलं काय होईल? प्रक्षोभ होईल, पण कोणाला माहित होईलच की नाही. कारण तुम्हाला माणूस माणूस आतमध्ये घालायची जर घाई असेल तर मला असं वाटतं हे भांडवलदारांच्यासाठी चाललेलं काम आहे. भांडवलदारांना त्यांची संपत्ती वाढवता यावी आणि त्याच्या विरोधात कुणी काही बोलू नये म्हणून लोकांचा आवाज दाबण्याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. हे प्रवीण दादांच्या वरचा एकट्याचा हल्ला आहे असं मी मानत नाही. हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या वरती आघात आहे. आम्हाला सगळ्यांना गप्प बसवायचा आहे, सगळ्या बहुजनांना गप्प बसवायचा आहे आणि हे तर काय होणे नाही. आम्ही काय बाहेर मेलो काय ना आत मेलो काय आम्हाला फरक पडत नाही. मोदी ते फडणीसला सांगतोय तुला प्राईम मिनिस्टर व्हायचंय, मला नाही. तेव्हा शुद्धीवर डोकं ठेवून काय असेल ते वाग.
तुला प्राईम मिनिस्टर व्हायचे, मला नाही. माझी हाडं गेलेली आहेत निम्मी स्मशानात, त्यामुळे मी आत मेलो काय आणि बाहेर मेलो काय, मेरे कुछ फरक नाही पडताय. फरक पडणार आहे तर तुम्हाला फरक पडणार आहे. त्या डोकं जागेवरती ठेवून विचार करा आणि व्यवहार करा. मी पोलीस खात्याला सुद्धा सांगतो की डोकी स्वतःची आहेत, डोक्यामध्ये मेंदू आहे हे लक्षात ठेवा. कुणी काहीतरी बोलला म्हणून त्याच्यावर हल्ला नका करू, त्याला लगेच तुरुंगात नका टाकू. कारण हा कायदा असा आहे की त्याला जामीन नाही आहे, अजामीन पात्र आहे. किती दिवस जामीन देणार नाही? अरे 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्ष, 10-10 वर्ष लोक आज तुम्ही तुरुंगामध्ये सडत ठेवलेले आहेत. हे कोण आहेत? सगळे विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत, कलावंत आहेत. त्यांना तुम्ही आतमध्ये डांबून ठेवलेलं आहे. कसं सहन करता येईल? मी सांगितलं, मी सहन करणार नाही. मी महाराष्ट्रभर दौरे करीन, महाराष्ट्रभर बोलत राहीन. काय माझं करायचं ना ते करू दे, मी काय त्याला घाबरत नाही. काय करणार आहेत? तुरुंगात टाकतील यापेक्षा काय करतील? आता तुरुंगात मेलो, मी सांगितलं ना, तुरुंगात मेलो काय बाहेर मेलो का मेलो फरक नाही पडताय. मी कोणाच्या बापाला भीत नाही. कशासाठी भ्यायचं आहे? आम्ही भिलो तर आम्ही मेलो, डर गया सो मर गया. भीती मनातली काढून टाका. या बडियांना भ्यायचं नाही. हे काही करू शकत नाही, त्यांच्या इतकी भित्री जमात दुसरी नाही. ते काय करतात? ते नाहीत काय करू शकत. पण आपणच जर काय शिपूट घालून गप्प बसलो तर मात्र ते जितम माया म्हणून लगेच उड्या मारायला सुरुवात करतात. त्या हे होता कामाचं नाही. आणि आपण सगळ्यांनी, विशेषतः प्रेसच्या सगळ्या लोकांनी, तुमच्या नोकऱ्या महत्वाच्या नाहीत, त्या गेल्या तर गेल्या, त्याची चिंता करीत बसू नका. पोरं बाळं जिवंत राहायची, त्यांना डेमोक्रेसी द्यायची आहे. आज पगार बंद झाला, ह्यातला पगार बंद झाला तर दुसरं काहीतरी करा, पण दबू नका. मी सगळ्या पत्रकारांना सांगतोय देशातल्या की तुम्ही दबू नका, घाबरू नका. मालक काही करत असला ना तर जेवढी वाट काढता येईल तेवढी काढा, पण आम्हा लोकांच्याकडे लक्ष ठेवा की आम्ही बहुजनांसाठी करतो आहोत. प्रवीण दादा गायकवाड, संभाजी ब्रिगेड हे बहुजनांसाठी काम करणारी संघटना आहे. ती जातीवादी संघटना नाही, ती एकट्या मराठ्यांची संघटना नाही. संभाजी ब्रिगेडमध्ये महाराजांना मानणाऱ्या मुस्लिमांसह सर्व जाती धर्मातले लोक आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे एका जातीचं नेतृत्व करणारा माणूस नाहीच आहे तो, तो आम्हा सगळ्याचा नेता आहे.
संभाजी ब्रिगेड ही